आजच्या एक महिन्यापूर्वी पूर्ण वातावरण व्यापारी वर्गाचं बीजेपीकडे होतं आणि रामदासजी तडस हे हंड्रेड पर्सेंट निवडून येतील असं वाटत होतं, पण मार्केटमध्ये ते येत नाही हेच चांगलं. मार्केटमध्ये आले तर जोडे मारतील.
मला असं वाटतं की बस असं वन साईड वाटून राहिलं, वन साईड मोदी येईल असं वाटून राहिलं.
उमेदवार रामदास तडस निवडून येणार, बीजेपी मोदीच्या याच्यावर पूर्ण.
काळे साहेब वाटते बा आता आम्हाला म्हणून. रामदास तडस नाही काळे होईल म्हणून.
माझं नाव शालिग्राम टिबडेवाला आहे. मी व्यापारी समितीचा अध्यक्ष आहे. आजच्या एक महिन्यापूर्वी पूर्ण वातावरण व्यापारी वर्गाचं बीजेपीकडे होतं आणि रामदासजी तडस हे हंड्रेड पर्सेंट निवडून येतील असं वाटत होतं. मग शरदराव पवार यांची एंट्री झाल्यानंतर आणि राजकारणामध्ये जातीवाद फोफावल्यानंतर आजच्या घडीला साठ व चाळीस अशी परिस्थिती आहे. अमर काळे यांचं कुठे नावगाव नव्हतं वर्धेत, त्यांची परिस्थिती जवळपास चाळीस टक्के तयार झालेली आहे आणि मार्केटमध्ये लोकांमध्ये अशी परिस्थिती आहे की जर वातावरण चिघळलं आणि जातीवादावर पूर्ण इलेक्शन गेलं तर काही सांगता येत नाही, काळेसाहेबही निवडून येऊ शकतात. इन ऑल टोटल असं आहे. आपल्या आपल्या जातीचे मतं लोकांना मिळतातच. मॉमेडियन वर्ग हा बीजेपीच्या विरोधात जाईल हे सर्वांना माहीतच आहे. व्यापारी वर्ग आणि व्यापारी वर्गाचे कर्मचारी आणि जे फ्लोटिंग मतं राहतात ते टाइमवर कुठे पळत कुठे फ्लोट होईल हे सांगता आजच्या घडीला येत नाही. एक महिन्यापूर्वी हे निश्चित होतं की ते बीजेपीकडे जाते, पण आज ते सांगता येत नाही, कारण की पवार साहेबांनी जी मेहनत केली आहे आणि ज्याप्रमाणे पवार साहेबांनी काळेला उभं केलं आहे त्याप्रमाणे असं वाटतंय की फाईट चाळीस पन्नास टक्के अमर काळे यांच्या फेवरमध्ये आलेली आहे. तरी आता मोदी साहेबांची, नितीन साहेब गडकरी यांची सर्व मीटिंग वगैरे झाल्यानंतर अखेरीच्या तीन चार दिवसामध्ये काय वातावरण राहते त्यानुसार मतं येतील, कारण की जे फ्लोटिंग मतं आहेत त्याच्यावर इलेक्शन अवलंबून असते. जे मतं फिक्स आहे ते तर जाणारच आहे आपल्या आपल्या ठिकाणी. व्यापारी वर्गातले इश्यू कोणीही पॉलिटिकल माणूस पूर्ण लक्ष घालून दुरुस्त करायला तयार नाही. फक्त व्यापारी वर्ग आमच्या फेवरमध्ये राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून ते बोलतात, आमच्या समोर ऑफिसर वर्गाबरोबर बोलतात, पण त्याला पूर्णपणे सॉल्व्ह करण्याची मनस्थिती सध्या तरी कोण्या पॉलिटिकल माणसाची नाही आणि ऑफिसर त्यांची ऐकतील हेही नाही. म्हणून वर्धेचा नजूलचा प्रश्न आहे, आजपर्यंत पूर्ण सुटू शकला नाही. वर्धा मार्केटचा, रामनगरचा जरी काही प्रमाणात सुटला असेल पंकज भोयर यांच्या माध्यमातून, तरी वर्धा मार्केट आणि अर्धा जो वर्धा आहे त्याचा नजूलचा प्रश्न अजून सुटला नाही. आणि ऑफिसर लोक कमर्शियल लँड असतानाही शर्तभंगची कारवाई करण्याची जी धमकी देतात त्याच्यामुळे तो प्रश्न कोणी सोडवायला तयार नाही. अशा पुष्कळच्या समस्या आहेत. तीन टक्के अडीच टक्के व्याज म्युनिसिपालिटी चार्ज करते, कोणत्या अधिकाराने करते? जे त्यांचं टॅक्स आहे त्याच्यावर पेनल्टी घ्या ना. पेनल्टीच्या नावानं तुम्ही दोन टक्के ते तीन टक्के पर्यंत व्याज घेता. सावकारी व्याज, जे सावकारी करणारे लोक आहेत, जितकं व्याज घेतात तितकं तुम्ही व्याज मागता आणि म्हणता ते वरतून ऑर्डिनन्स आहे. आजपर्यंत कोणीही तो ऑर्डिनन्स कोणता आहे ते दाखवलेलं नाही, कोणता ऑर्डर आहे ते दाखवलेलं नाही आणि त्याप्रमाणे पैसे चार्ज करतात. लोकांना अशा भीती निर्माण झालेल्या आहे. पण मार्केटमध्ये ते येत नाही हेच चांगलं. मार्केटमध्ये आले तर जोडे मारतील.
यावर्षी त्यावर विकास कामं पुष्कळ काही झाले, चांगले झाले आहे. रोड चांगले बनले आहे, त्या साईडने गटू लागलेले आहे, नाल्या बरोबर झालेले आहे. पण जवळपास पुष्कळसे चांगले कामं झालेले आहे. आता नगरपरिषदचे सध्या मेंबर लोक नसल्यानंतरही कामं चांगले होऊन आले, हे विशेष आहे. त्याच्यामध्ये आमच्या इथं ना पार्किंगची व्यवस्था फारच भयंकर खराब आहे. वर्ध्यामध्ये पार्किंगची व्यवस्था अलग दिली पाहिजे. दुकानासमोर गाड्याला जे लागतात त्याच्यामुळं दुकानात भीडभाड खूप होते, रोडवर पण भीडभाड होते. तर एक्स्ट्रा जी जागा आहे तिथे चांगल्यापैकी पार्किंग दिली पाहिजे मार्केटमध्ये, एरियामध्ये. पण असं वाटतं की जसं त्याचं वन साईड वाटून राहिलं, वन साईड मोदी येईल असं वाटून राहिलं. कारण की ज्याच्या ज्या तोंडीत एकच नाव दिसून आलं, मोदी यावं. आमच्या दुकानातली कस्टमर येतात, आम्ही त्यांना असं विचारलं तर ते सुद्धा हेच सांगतात की बा खेड्यापाड्यातले लोकही सांगतात की नाही बा मोदीला दिलं पाहिजे म्हणून, दुसरा माणूस नाही बा. तडस साहेबांपासून वरतून जो जे त्यांना तिकडून ते दिलं जाईल, सांगितलं जाईल, त्या हिशोबानं तडस साहेबांनी वा वरतून काम केलं आहे. तर वरतून जसं तडस साहेब जसं जसं आम्ही आपण लोकसभेकडे कसं पाहता की बा मोदी आपण यांना जसं निवडून देता का तो लोकसभेत बसला पाहिजे. मग लहान तर स्टेट गव्हर्नमेंटमध्ये कोणत्याही माणूस आला चालतो. हां, तुला तर फार दिवसावरून प्रॉब्लेम होता, भयं भयंकर. आणि दरवर्षी थोडासा पूल बांधतो, नंतर पुन्हा बंद होतो. कशा का का म्हणून होऊन आलं माहीत नाही. तिथे अपघात पण भरपूर झाले, तर ताबडतोब त्याच्याकडे काम झालं पाहिजे.
आम्हाला तर असं वाटत आहे की अं, तडस साहेबच येतील. विकासाच्या बाबतीत एकदम चांगलं आहे, छान सुरू आहे, वातावरण छान आहे, विकास सुरू आहे चांगला, रस्ते वगैरे सर्व व्यवस्थित सुरू आहे.
उमेदवार रामदास तडस निवडून येणार, बीजेपी मोदीच्या याच्यावर पूर्ण.
तर कसं सुरू आहे सगळं?
सगळ्यांचा प्रचार जोरात आहे, पण निवडून मोदीच्या नावावर रामदास तडसची सीट निघणार.
का बरं मोदी तर नाही उभे राहिले तिथे?
मोदी नाही पण मोदी नाही पण मोदीच्या कामाच्या मुळे सगळे बीजेपीलाच वोट करणार.
या ठिकाणचे कामं तुमचे झालेत कसं?
कामं चालूच आहे, भरपूर प्रोग्रेस आहे दहा वर्षामध्ये.
मी दिलीप अंबाडकर, वर्धा येथील निवासी आहोत. अ, गेल्या दोन हजार चौदाच्या अगोदरचा कालावधी जर बघितला तर त्यावेळेस वर्ध्यामध्ये पाहिजे तशा प्रकारची प्रगती नव्हती, पण दोन हजार चौदा नंतर भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यानंतर वर्धामध्ये अ, खूप चांगल्या प्रकारे अ, विकास झालेला आहे.
आता प्रचार कसा सुरू आहे?
त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर समुद्र महा अ, समृद्धी महामार्ग हा वर्धा जिल्ह्याच्या जवळून गेलेला आहे. रेल्वे स्टेशनमध्ये खूप चांगल्या प्रकारचा ग्लास हाऊस झालेला आहे. मोठा उड्डाणपूल सुरू आहे, तो येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये कंप्लीट होईलच कदाचित. किंवा अ, रस्ते जे होते, जे टार रोड होते, ते सिमेंट सिमेंटचे रस्ते झालेले आहे, मोठे रस्ते झालेले आहे. त्यामुळे विकासाला इथे चालना मिळून राहिलेत असं या मतदारसंघामध्ये दिसून पडत आहे. अ, कोणीही असो, कोणी उमेदवार निवडून येवो, पण विकास व्हायला फार महत्व आहे. लोकांच्या अपेक्षामध्ये तो उमेदवार खरा उतरला पाहिजे. पण गेल्या दहा वर्षामध्ये जर बघता तर विकासाचं एक रूप या ठिकाणी या वर्धा जिल्ह्यामध्ये दिसून पडत आहे. तसं वर्धा जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा काही जिल्ह्यामध्ये सुद्धा विकास दिसत आहे. समृद्धी महामार्ग हा शेतकऱ्यासाठी एक वरदान ठरलेला आहे, कारण की इथून मुंबईला जाण्यासाठी आठ घंट्याचा जो पिरियड लागतो त्याच्यामध्ये व्यवहारिक दृष्टिकोन जर बघितला तर शेतकऱ्यासाठी, व्यवसायासाठी हे एक फार महत्त्वाचं महाराष्ट्राला मिळालेले एक देण आहे. तर असं बघता गेल्या दहा वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये विकास झालेला आहे, पण अजून विकासाची फार महत्त्वाची आवश्यकता या जिल्ह्यामध्ये आहे.
कुठल्या कुठल्या गोष्टी व्हाव्या असं वाटतं?
प्रचाराचं वातावरण तर टाईटच आहे. ते तेव्हा प्रचार येते तेव्हा हातपाय दाबवणं, हे करणं, ते करणं नाही का. पण मार्केटचं काही अं, आतापर्यंत काही कामं नाही झालेलं आहे. नाही रस्ते बनले आहे, नाही नाल्या बनल्या आहे, नाही इथं पाण्याची सुविधा केलेली आहे सरकारने, नाही काही केली आहे. सब फक्त प्रचार होईपर्यंत प- सरकार सगळेजण हात जोडून इथे येतात, हे बोलतात की आम्ही हे कराल ते कराल. आता चाळीस पन्नास वर्ष उन्हाळे आहे सरकार इथे बसून आहे. हा, माझ्या पप्पाला ते साठ वर्ष उन्हाळे, तेव्हापासून तर काही केलेलं नाही आजपर्यंत. नाही शौचालय बनवलंय, नाही काही केलंय, नाही काही केलं आतापर्यंत.
प्लॅन सँक्शन झाला म्हणतात, पण मार्केट
हा, तर मार्केटचा प्लॅन सँक्शन व्हायला पाच पाच वर्ष झाले. लॉकडाऊनच्या पहिलेच प्लॅन सँक्शन झालाय. पण आता अर्ध मार्केट कृषी अं, ते कृषी मार्केटमध्ये ठेवलेलं आहे, अर्ध इथे ठेवलं आहे. तर आता म्हणत आहे की इकडं बांधकाम करू, बांधकाम करू. आता काय डॉक्युमेंट नाही मिळाले, काही नाही मिळाले. हेच चालू आहे मार्केटचं.
शहरातल्या कसा होत आहे?
रस्ते झाले ना, ना हे झाले ना, इथं काय मार्केटचं काहीच दशा नाही ना, नाही रोड बनले आहे, नाही काही. पावसाळ्यात पाहिजे तर रोडाची हालत काय राहते. येईपर्यंत इलेक्शन होईपर्यंत सगळेजण म्हणतात की आम्ही येऊ, निवडून आल्यावर करू, हे करू, ते करू, कोणीच काही नाही करत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.